आणि यामध्ये ज्या महिला आणि पुरुषांना पोलिसांनी अटक केलेली आहे त्यांची तीन महिला आणि दोन पुरुष यामध्ये होते आणि त्यांचा समावेश होता ही पार्टी करण्यामध्ये. एकीकडे हाऊस पार्टी आहे असं सांगून या ठिकाणी दारू, हुक्का आणि सोबत अंमली पदार्थाचं सेवन केलं जात होतं. तर पुण्यामधली ही रेव्ह पार्टी ज्याच्यावरती छापा पडलेला होता, अपडेट्स आपल्याला वारंवार मिळत आहेत या संदर्भातल्या. दोन महिला आणि चार पुरुष या रेव्ह पार्टीमध्ये होते अशी ही माहिती समोर येते. पुण्यातल्या उच्चभ्रू अशा खराडी भागामध्ये एका इमारतीमध्ये असणाऱ्या फ्लॅटमध्ये ही रेव्ह पार्टी सुरू होती. पुन्हा एकदा जाऊयात, आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी आहेत आपल्यासोबत. मंदार, ही जी पार्टी होती ज्या संदर्भातली टीप मिळालेली होती पोलिसांना, खरं तर याचं गांभीर्य या बातमीचं किंवा या घटनेचं अशामुळे वाढत आहे, कारण अंमली पदार्थाचं सेवन हा एक मोठा मुद्दा यामध्ये येतो. हा किती गंभीर मुद्दा असू शकतो मंदार, आणि काय काय पद्धतीची शिक्षा होऊ शकते यामुळे?
आणि अंमली पदार्थांचं सेवन किंवा ते अंमली पदार्थ जवळ बाळगणं हे अतिशय
हम्म.